त्र्यंबकेश्वर येथील सुप्रसिद्ध युवा चित्रकार डॉक्टर इंजिनियर सिद्धार्थ धारणे यांनी काढलेल्या एकदिवसीय चित्र प्रदर्शनाला चित्ररसिकांनी मोठी गर्दी केली होती नवीन वर्षाच्या सुरुवातीला उत्तम उत्तम पेंटिंग बघायला मिळाल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त करत डॉक्टर सिद्धांत यांना शुभेच्छा दिल्या आहेत अत्यंत मनमोहक हृदयस्पर्शी चित्र काढणारे डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांची ख्याती सर्वत्र पसरली आहे सोशल मीडियावर त्यांचे असंख्य फॉलोअर्स आहेत त्यामुळे त्यांनी काढलेल्या पेंटिंगची रसिकांना कायम उत्सुकता असते त्यामुळे लोकाग्रवस्त चित्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते त्र्यंबकघोटी रस्त्यावरील सिद्धार्थ आर्ट गॅलरीच्या प्रांगणात आणि निसर्गरम्य वातावरणात या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते शिवसेनेचे शहराध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र नाशिकचे सुप्रसिद्ध आर्किटेक्ट धनंजय शिंदे कर्नल अरुण झा कैलास गिरम युनिकॉल कंपनीचे संचालक हेमल तुम शिवप्रसाद गिरम डॉक्टर सचिन काळे नंदकुमार धारणे ज्योती धारणे आदींच्या हस्ते दीप प्रज्वलन करून प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले डॉक्टर सिद्धार्थ यांची कलाकारी बघून गंगापुत्र यांनी कलेचा गौरव म्हणून सिद्धार्थ यांचा शाल पुष्पहार रोग पारदर्शिक देऊन सत्कार केला या प्रदर्शनात पौराणिक ऐतिहासिक व्यक्तिचित्र निसर्गचित्र ग्रामीण जीवन असे विविध प्रकारच्या पेंटिंग नागरिकांना बघावयास मिळाल्या गंगावतरण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची हुबेहूब काढलेले पेंटिंग आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले एखाद्या बंदिस्त हॉल मध्ये प्रदर्शन न घेता निसर्गरम्य आल्हाददायक वातावरणात वनसंपदेच्या साक्षीने मोकळ्या वातावरणातील प्रदर्शन नागरिकांना अधिक भावले परिसरातील श्रीसंत निवृत्तीनाथ माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांसह येऊन प्रदर्शनाचा आनंद घेतला यावेळी डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांनी विद्यार्थ्यांना चित्रकलेविषयी सखोल माहिती व डिझाईन मधील करिअरच्या संधी मार्गदर्शन निर्मला शिंदे मेंढे पाटील के एस रेवगडे सतीश सानक जिल्हा परिषद शाळेच्या मुक्ता गायकर आदींनी डॉ धारणे यांचे आभार मानले चित्रप्रदर्शन बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती सर्वच रसिकांनी चित्रे आपापल्या मोबाईल मध्ये साठवून घेतली छत्रपती शिवरायांपासून तर आटकेपार झेंडे लावणाऱ्या पेशव्यांपर्यंत आणि निसर्गरम्य असे छायाचित्र या ठिकाणी केले आणि त्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्या सुद्धा त्यांनी रेखाईव आणि उत्कृष्ट असं उभेहूब उब त्यांनी पेंटिंग करून काढला तसं म्हटलं तर तस सिद्धार्थला आईवडिलांचे आशीर्वाद आपल्या कुटुंबाचे आशीर्वाद कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी आपल्या आईवडिलांची पुण्यही असली तरच मुलांना पुढं असं मार्गदर्शन मिळत असतं आणि आज ते खऱ्या अर्थाने सिद्धार्थनी सिद्ध करून दाखवलं हेच या ठिकाणी सांगावती वाटतं आणि सिद्धार्थला मी त्र्यंबकेश्वर नगरीच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन संपवतो त्या कला प्रदर्शनाला आम्ही सहकुटुंब उपस्थिती लावली आणि हे जे पेंटिंग्स आहेत त्या आम्हाला अतिशय आवडल्या त्यांनी त्याच्यामध्ये होतो प्रत प्राण भरून अगदी त्यांनी सुरेख आणि अगदी मनाला भावतील अशा पेंटिंग्स काढल्या आज मी सुप्रसिद्ध आर्टिस्ट सिद्धार्थ धारणे यांची आर्ट गॅलरी मध्ये आलो होतो इकडे पाहिला तर जगभर पाहून घेतला मला खूप आनंद वाटला त्यात प्रत्येक पेंटिंग मागे एक स्टोरी आहे जी तुम्ही ज्या वेळेस ती पेंटिंग बघता त्यावेळेस ती तुमच्या लक्षामध्ये येते ते अप्रतिम आणि एकदम उत्तम होत आणि यामध्ये त्यांच्या आई वडिलांचा खूप मोठा वाटा आहे त्यांनी त्यांना सपोर्ट केल्यामुळे ते इथपर्यंत पोहोचलात त्यामध्ये त्यांनी जे काही पेंटिंग बनवले होते ते एकदम डिटेल मध्ये बनवले होते